छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवत ऑरेंज अलर्ट जारी. छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस. पावसामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातील ग्रंथालयात शिरलं पाणी. नाशिकच्या ग्रामीण भागात तुफान पाऊस. येवला, नांदगाव, मनमाडमध्ये पावसाची संततधार सुरूच. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून पाऊस. पावसामुळे खरीप हंगाम धोक्यात. काढणीला आलेल्या सोयाबीन पिकाला धोका. नुकसानग्रस्त भागात तात्काळ पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांची माहिती. लातूर जिल्ह्यात परतीच्या पावसाचा कहर. हजारो हेक्टरवरील सोयाबीन पिकाचं नुकसान. खोपोलीमधील धबधब्याच्या प्रवाहातून तरुणी वाहून गेली. तरुणीचा मृतदेह पेप्को कंपनीच्या पुलाजवळ सापडला. पुण्यातील पहिल्या मेट्रो प्रकल्पाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण. मोदींच्या स्वागतासाठी मेट्रो प्रशासनाकडून तयारी पूर्ण. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यानिमित्त पुण्यातील वाहतुकीमध्ये बदल. दुपारी 3 वाजल्यापासून हे बदल लागू. पंतप्रधान मोदींच्या सभास्थळी चिखलाचं साम्राज्य. SP कॉलेजच्या मैदानावर दुरुस्तीचं काम. रात्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा सभास्थळाचा घेतला आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात मनसे आंदोलन करणार. हडपसर मेट्रोसाठी मोदींच्या सभास्थळी आंदोलन.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.